आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
काँग्रेसनी भ्रष्टाचार केला आणि त्यावेळेस म्हणजे 2014ला हे परिवर्तन घडवून आणलं. त्यासाठी अण्णा हजारे यांनी फार मोठी भूमिका त्यावेळेस घेतली होती. केजरीवाल पण त्यावेळेस होते. ते आम्हाला परिवर्तन झालंच पाहिजे. 70 वर्ष काँग्रेसने काय केलं, परंतु सत्तेचा कायापालट करून आपण अनुभव घेतला की आज नोटबंदीने आम्हाला कुठे आणून सोडलेले आहे, आज आमची दशा काय झालेली आहे याचा अनुभव झालेला आहे. आणि नोटबंदी करून जो सत्तेत आला त्याच्याकडेच नोट आहेत आजच्या तारखेला, इतर लोकांकडे नाहीये. मग फायदा कोणाचा झाला? हे येणाऱ्या 2014 पासून जे आतापर्यंत शासन करते आहेत त्यांनी काय केलंय? मी 2009ला पहिलं इलेक्शन लढलो साहेब, लोकसभेचं आणि विधानसभेचं सुद्धा. 2014लाही लोकसभेचं लढलो, विधानसभेचं लढलो आणि 2019ला सुद्धा याच मतदारसंघातून. तर मला हा अनुभव आहे की हे जे राजकीय कार्यकर्ते आहेत ते फक्त कार्यकर्त्यांना चटाया उचलायसाठी ठेवतात, आपलं काम झालं की संपलं. पण तसं नसलं पाहिजे. आम्हाला घटनेने दिलेला अधिकार आहे की सर्वसामान्य मनुष्य हा निवडणुकीला उभा राहू शकतो आणि आपण आपल्याला जर दिसतंय की ते वाईट होतंय, तिथं काहीतरी बदल झाला पाहिजे, त्यासाठी एकत्र येऊन लढलं पाहिजे. मग ते कोणी असतील.
बरं, इतर सगळ्या पार्टी आपापल्या.
48 उमेदवार देण्याचा म्हणजे टार्गेट ठेवला होता, परंतु नागपूर हा पहिला टप्पा आमच्या हातातून निसटल्यामुळे आम्हाला तो पूर्ण करता येत नाहीये. तरीसुद्धा आम्ही महाराष्ट्रातून सध्या 12 उमेदवार दिलेले आहेत. त्यापैकी दक्षिण मध्य मुंबईमधून मी स्वतः राजू साहेबराव दळवी लोकसभेची निवडणूक लढवित आहे. त्याच्यानंतर दक्षिण मुंबईमधून कलीम बेग मिर्झा म्हणून एक नाव आहे आणि एक अझर शेख नाव आहे. त्या दोघांपैकी आम्ही एकाला फिक्स करणार आहोत, म्हणून तो कॉलम आम्ही रिकामा ठेवला होता. तिसरा आहे शौकत अब्दुल रफीक खान, हे उत्तर मुंबईमधून आहेत आणि मुख्तार शेख उर्फ आबा हे ईशान्य मुंबईमधून आहेत. योहान साळवे हे शिर्डी मतदारसंघामधून आहेत आणि सुदाम गाडेकर जालना जिल्हा, धनंजय बिडकर परभणीमधून आहे, अशोक भानदास तांबे हे अहमदनगर जिल्ह्यामधून आहेत, संजय भोसले कोल्हापूर, रंजन साळवे संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद आणि स्मिता यादव सांगली. हा महाराष्ट्रातील मतदारसंघ जो आहे लोकसभेचा, तिथून निवडणूक लढवणारे हे उमेदवार आहेत इन्सानियत पार्टीचे. माझी स्वतःची संघटना आहे, पत्रकार संघटना, आणि माझा सर्वात पहिली मागणी आहे सरकारकडे की आमच्या प्रत्येक पत्रकाराला मासिक मानधन हे मिळालं पाहिजे.
पत्रकारांवरती होणारे जे हल्ले आहेत ते थांबले पाहिजे. आमचा पत्रकार हा निर्भीडपणे लिखाण करू शकला पाहिजे आणि पत्रकारांवरती फक्त बोललं जातंय, लिहिलं जातंय, पण प्रत्यक्षात त्यांना न्याय मिळत नाही. यासाठी 36 जिल्ह्यामध्ये आपली ही संघटना काम करत आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांमधून एक मी संपादक कोल्हापूर जिल्ह्याचा संजय भोसले, त्यांचं युट्यूब चॅनल आहे दे धडक बेधडक, त्यांना उमेदवारी दिलेली आहे. तुम्ही नाव बघू शकता, खाली दिलेलं आहे. तसेच सांगली जिल्ह्यामधून जे स्मिता यादव नाव आहे, या अँकर आहेत, व्हॉइस तयार करतात पत्रकारांसाठी. म्हणजे उमेदवार जे आम्ही दिलेले आहेत ते कशा प्रकारचे दिलेत, अशा उमेदवारांचं पक्ष किंवा इतर पार्टी विचार करत नाही, पत्रकारांना मोका देत नाही. आमची मागणी आहे की पत्रकारांचाही एक आमदार, एक खासदार असला पाहिजे. पत्रकारांच्या मागण्यासाठी त्यांना कुठेतरी वाचा फोडण्यासाठी मनुष्य पाहिजे. तसंच एक व्यापारी, व्यावसायिक व्यक्ती आणि एक शेतकरी. आता शेतकरी जालना जिल्ह्यातील आमचे सुदाम गाडेकर आहेत, शेती वर्ग शेतकरी आहेत आणि विशेष पत्रकार सुद्धा आहेत, शेती सांभाळून पत्रकारिता करतायत. आणि पार्टीचा जो काही प्रचार चालू आहे तो पैशावर चालू आहे, पैशाच्या जोरावर चालू आहे, परंतु मतदान म्हणजे प्रत्येक मनुष्यापर्यंत पोहोचणं. पैसे दिल्यानेच मनुष्य निवडून येतो अशी जी समज आहे आजच्या पिढीला समजलेली आहे. एखाद्या गाढवाची सुद्धा किंमत आज महाग जातो, गाढव, कोंबडी, जनावर, तर मनुष्याची किंमत किती असली पाहिजे. मनुष्य हा बुद्धिजीवी प्राणी इतका हुशार आहे या सृष्टीमध्ये की तो 500-1000 रुपयासाठी विकला जातो. प्रत्येक गावामध्ये मराठी भाषेमध्ये, गावच्या भाषेमध्ये फुल्लीचा रेट ठरवला जातो. 500 रुपयापासून 1000, 1500, 2000, 3000 हे रेट ठरवून जी निवडणूक लढवतायत ती ह्या वेळेस लढवू शकणार नाही असं आम्हाला वाटतं. कारण का की आता जे फोडाफोडीचं राजकारण चाललंय यामुळे सर्वसाधारण लोकांनाही कळायला लागले. आता हे शिवसेनेत होते, आता काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमध्ये होते, बीजेपीमध्ये गेले, नक्की चाललंय काय? म्हणजे राजकारणामध्ये ही एकदम खालच्या स्तराचं राजकारण चाललेलं आहे आणि आपल्या शक्तीचा, आपल्या पदाचा गैरवापर करताना इथे दिसते आपल्याला.
युती वगैरे करणार आहे का?
आम्हाला कोणाची युती करायची नाही, कारण का तर आम्ही इन्सानियत पार्टी ही कोणाशी युती करणार नाही. कारण का तर आम्हाला प्रत्यक्ष मैदानामध्ये उतरायचंय आणि आपल्याच्याने जेवढं होईल तेवढं करायचंय. सध्या भारत नगरची झोपडपट्टी हटवली, तिथे एकही झोपडं ठेवलं नाही. 1-1 करोड रुपये, 1.25 करोड रुपये जे मागतील ती रक्कम दिली आणि त्यांचं तिथून स्थलांतर दुसरीकडे केलं, इथं राहायचं नाही.
म्हणजे उच्च दर्जाचे लोक तिथे राहू शकतील. तेच थेरी धारावीमध्ये आणण्यासाठी प्रयत्न केला जातोय. परंतु धारावीमध्ये कुंभार समाज फार मोठ्या प्रमाणामध्ये गेली 150 वर्षापासून काम करतोय आणि त्यांचं ते गाव आहे. मग तो जो व्यवसाय आहे, लेदर व्यवसाय आहे, अनेक व्यवसाय धारावीमधून आहेत, त्याच्यासाठी इंडस्ट्रीज पाहिजे आणि ती धारावीतच पाहिजे, कारण धारावीमधून संपूर्ण देशात मटेरियल जातोय. म्हणून गल्ली गल्लीमध्ये धारावीमध्ये व्यवसाय आहे. आणि याच्यासाठी जो तुम्ही म्हटल्याप्रमाणे DRPचा जो प्रश्न चाललाय, या सरकारने एकदम फास्ट निर्णय घेतलेले आहेत. लवकर लगे याला आज गेली 30 वर्ष पाठपुरावा करतोय आम्ही की पुनर्वसन झालं पाहिजे. परंतु आमची मागणी काय आहे, तुम्ही जिथे राहता तिथेच तुम्हाला घर मिळालं पाहिजे. पण यामध्ये काय झालेलं आहे की धारावीमध्ये जसं मिठी नदी आहे, अतिक्रमण, परप्रांतीयांनी येऊन जे अतिक्रमण केलेलं आहे, तुम्ही त्यांचा विचार करून तुम्ही त्यांना लांब टाकू शकता, कारण त्यांनी अतिक्रमण केलं. परंतु जो स्थानिक आहे, जो एवढ्या वर्षापासून तिथं राहतोय, जसं वरळी गाव आहे, वरळी गाव कोळीवाडा आहे तिथं धारावीचा, जे गावकरी आहे त्यांना तुम्ही कसं उचलून दुसरीकडे टाकू शकता? याच्या विरुद्ध आजच्या तारखेला तिथे विरोध चालू आहे वेगवेगळ्या पक्षांकडून आणि सर्वच धारावीकरांचा विरोध आहे. तुम्ही जागा कितीही द्या, परंतु आम्हाला जिथं मोडलं तिथंच द्या, ही त्यांची मागणी.
नाही, पण ते काही लोकांचे चार चार पाच पाच माळे आहेत, तर त्यांना किती घरं द्यायची?
आता 4-4 5-5 माळे जे आहेत हे जेव्हा बनले त्याला सर्वप्रथम जबाबदार आमची महानगरपालिका आहे. 18 फुटाचा जेव्हा आपल्याला परमिशन होतं तेव्हा तुमच्या समोर जेव्हा इतकं मोठं बांधकाम चाललंय तर ते संबंधित अधिकारी वर्ग काय करत होता? तो काय करतोय, फक्त कॉन्ट्रॅक्टर तिकडे पैसे चालून येतोय, BMC ward ऑफिसला जातोय आणि तिकडं खुल्याम ते कन्स्ट्रक्शन काम होतंय. मग आज त्याला जबाबदार कोण आहे? तर BMC.
तर त्या कुटुंबांनी काय करायचं मग?
मग त्या कुटुंबामध्ये तुम्ही म्हटल्याप्रमाणे त्या कुटुंबामध्ये जर 3 माळ्यावरती जर 3 कुटुंब राहत असतील तर महानगरपालिकेने कोर्ट माळा जो आहे त्याला फोटोपास इश्यू केला होता, त्या फोटोपास प्रमाणे त्याला त्याचा घर मिळालं पाहिजे. कारण का कुटुंबाचा विस्तार झालेला आहे, 3 भाव होते, तिघाशी लग्न झालं, तिघे एकत्र वेगळे राहतात, तर त्यांना तो अधिकार आहे ना, मग त्यांना ते का देऊ नये?
नाही सर.
मग ते ही समस्या अदानीकडे मांडली का?
अदानीकडे सर्व समस्या मांडलेल्या आहेत, समस्याकडे दुर्लक्ष आहे, कारण त्यांना इथून तुम्हाला काढायचंय. आणि त्यांनी पहिलं प्रपोजल दिलं होतं मुलुंडला डम्पिंग ग्राउंडला, मुलुंडचं डम्पिंग ग्राउंड ते तो प्रपोज केला, तर मुलुंडवाल्यांनी विरोध केला की धारावीची घाण आमच्याकडे नको,
डम्पिंग ग्राउंड. हां. हां, डम्पिंग ग्राउंड.
बरोबर.
आणि धारावीवाले तर जायलाच तयार नाहीये, तिकडूनही विरोध आला, त्यांनी पत्रव्यवहार केलाय. मग त्यांनी आता आपला हे काय केलंय, बीपीटीकडे मिठागर जो आहे तो तिकडे सॉल्ट पॉईंट रोडला त्या साईडला तो एरिया त्यांना द्यायचा.
सर, DCW मध्ये आपण जे सरांनी सांगितलं.
कायदेशीर मी का म्हणेल तुम्हाला सांगतो, जर तुम्ही तिथे वॉर्ड ऑफिसर आहात, तुम्ही त्या विभागाचे जर वॉर्ड ऑफिसर आहात, तुमचे जे संबंधित बिल्डिंग डिपार्टमेंटचे अधिकारी वर्ग आहे, तक्रार करून सुद्धा त्याच्यावरती कारवाई का होत नाही आणि का केली नाही त्यावेळेस? असे किती पुरावे देऊ तुम्हाला की बांधकाम होत असताना आपण तिथे तक्रार दिलेली असते, मग तरी ते डिमोलिशन होत नाही का? तर ते ठरलेलं आहे की एवढे पैसे द्यायचे, वरपासून ते खालपर्यंत महानगरपालिका तिथे पैसे खाते, मग ते कायदेशीर झालं ना साहेब, त्याला कायदेशीर तुम्हीच केलेलं आहे, त्याला जबाबदार कोण आहे?
डिमोलिशन करत नाही.
हा अधिकारीच वर्ग आहे ना. आणि जर त्या कुटुंबाचा विस्तार झाला असेल, जसं एखाद्या गावाचं उदाहरण देतो, एक गाव असेल, त्या गावामध्ये जर लोकसंख्या वाढली तर शासन काय करतं, गावठाण निर्माण करतं, गावठाणाची जागा देतं, कारण वाढीव कुटुंबाला तिथे राहायला जागा मिळाली पाहिजे. तर याच्यामध्ये यांना रूम दिलं तर काय वावग आहे?
Is Thakur Jitendra Singh Jaswant. My education qualification is MA Economics, LLB.
हा माझा विचार मांडला.
दक्षिण मुंबई.
Is Thakur Jitendra Singh. India is a parliamentary democracy adopt किया है India में, तो three tier system.
Democracy LLB.
India is a parliament development करना है तो थ्री टायर सिस्टम है इंडिया में, तो थ्री टायर सिस्टम है।
India का डेमोक्रेसी किया है पार्लियामेंट इंडिया का डेवलपमेंट करना है तो डिस्ट्रिक्ट पंचायत, तालुका पंचायत और विलेज पंचायत और नगर पालिका महानगर, district panchayat, Taluka panchayat और विलेज पंचायत और नगर पालिका महानगर, ये थ्री टायर सिस्टम है।
लेजिस्लेटिव असेंबली और बॉटम है थ्री टायर सिस्टम है, पार्लियामेंट, लेजिस्लेटिव असेंबली और बॉटम है three tier system. तो हमारी पार्टी का सब लेवल पे हमको खड़ा करना पड़ेगा, कंटेस्ट करना पड़ेगा। तो हमारी पार्टी का सब लेवल पे हमको खड़ा करना पड़ेगा, कंटेस्ट करना पड़ेगा, डेवलपमेंट करना है।
डेवलपमेंट करना है, महाराष्ट्र का डेवलपमेंट करना है तो स्टेट के लिस्ट में 66 66 सब्जेक्ट है स्टेट के लिस्ट में 66
महाराष्ट्र का डेवलपमेंट करना है तो स्टेट लो बना सकते हैं, लैंड रिफॉर्म का लो बना सकते हैं, स्टेट सब्जेक्ट है, स्टेट के लो बना सकते हैं,
वेस्ट बंगाल में
गांधीनगर और वाराणसी के क्या क्या समस्या है, उनको किस तरह आप सुलझाएंगे वो बताइए।
लैंड रिफॉर्म का लो बना सकते हैं स्टेट। वेस्ट बंगाल में गांधीनगर में क्या है, हमारा गुजराती लीडर है अमित शाह जी और मोदी जी गुजराती लीडर है।
गांधीनगर और वाराणसी के क्या क्या समस्या है, उनको किस तरह आप सुलझाएंगे वो बताइए।
गांधीनगर में क्या है हमारा, उसके सामने मैं कंटेस्ट करना क्यों चाहता हूँ कि हमारे बड़े बड़े लीडर हो गए गुजरात, उसके सामने मैं कंटेस्ट करना क्यों चाहता हूँ कि हमारे बड़े बड़े लीडर हो गए गुजरात के, लेकिन
हमारा गुजराती लीडर है अमित शाह जी और मोदी जी गुजराती लीडर है, गुजरात के। लेकिन सबको उसकी बात थी रेसलर थी हरियाणा की, तो उसको न्याय नहीं मिला।
सबको ये उसकी बात थी रेसलर थी तो उसके प्राइम मिनिस्टर, दूसरी बात मणिपुर में जो हिंसा हुई, वायोलेंस हुआ, तो उसके प्राइम मिनिस्टर उसको बड़ा बनाया है, जाना पड़ेगा, उसको मुलाकात करनी पड़ेगी।
दूसरी बात, मणिपुर में जो हिंसा हुई, वायोलेंस हुआ हरियाणा की, तो उसको न्याय नहीं मिला। मोदी जी को और अमित शाह जी को जाना पड़ेगा, उसको मुलाकात करनी पड़ेगी। मोदी जी को और अमित शाह जी को पीपल ने, इंडियन पीपल ने तो ये रेसलर को न्याय नहीं मिला, इसलिए मैंने डिसाइड कर दिया, मणिपुर का जो लेडीज को रेसलर को न्याय नहीं मिला, इसलिए मैंने डिसाइड कर दिया, मणिपुर का जो लेडीज को डिसाइड करा कि मैं लड़ू तो बड़े के सामने, मोदी जी के सामने लड़ू, अमित शाह के सामने फाइट, डिसाइड करा कि मैं लड़ू तो बड़े के सामने, रेसलर बच्चियों का जो मुद्दा है ये भी मैं वाराणसी में उठाऊंगा, और ये सब अमित शाह का जो गांधीनगर में भी उठाऊंगा, और ये डेमोक्रेटिक डिविडेंड है, उठाऊंगा, अमित शाह का जो गांधीनगर में भी उठाऊंगा, और ये डेमोक्रेटिक डिविडेंड
तो उसको बड़ा बनाया है, पीपल ने, इंडियन पीपल ने। तो रेप हुआ तो भी कोई एक्शन नहीं ली, तो मुझे हुआ तो भी कोई एक्शन नहीं ली, तो मुझे और ये सब मोदी जी के सामने लड़ू, अमित शाह के सामने फाइट, सब रेसलर बच्चियों का जो मुद्दा है ये भी मैं वाराणसी में डेमोक्रेटिक डिविडेंड मीन्स के युवा धन, हमारा देश में डेमोक्रेटिक डिविडेंड है। डेमोक्रेटिक डिविडेंड मीन्स के युवा धन, हमारा देश में डेमोक्रेटिक डिविडेंड में फर्स्ट है.
प्रथम सर बघताय, महिला आपल्याकडे फक्त बोलतात ना, महिलांना देवी मानली जाते, फक्त हे आतून मनापासून मानली जात नाही. महिलांवर ते रेप्स होत आहेत. महिलांसाठी तुम्ही योजना रोजना काही राबवलेल्या नाहीत. निराधार महिला आहेत, त्यांना पेन्शन नाही आहे. तर तुम्ही फक्त बोलतात ना, 8 मार्च महिला जागतिक दिन, तुम्ही एकच दिवस साजरा महिलांसाठी करता. नंतर 9वा दिवस उघडला, 9 तारीख उजाडली की महिला ही महिला सारखीच ती राबणार मुलांसाठी, तिच्या नवऱ्यासाठी, तिच्या फॅमिलीसाठी. तर 50% आरक्षण महिलांना मिळालंच पाहिजे. हातामध्ये सत्ता तुम्ही द्या. महिला आता मागे नाही आहेत, महिला सगळ्या गोष्टीत पुढे आहेत, पण महिला कुठेतरी कमजोर पडतात आणि त्याला जबाबदार पुरुष आहेत.
मी शिर्डी मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे.
तर ते आमच्या पार्टीमध्ये होणार नाही आहे, एवढंच मला बोलावं.
मी शिर्डी माझी अशी समस्या आहे, म्हणजे मी एक शेतकरीच आहे, पण टायमाला अशी पाणी नसतं.
मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे. माझ्या
समस्या आहे, टायमाला लाईट शेतकरीच आहे, पण टायमाला पैसे पण नसतात शेतकऱ्याकडे, टायमाला लाईट पण नसते.
म्हणजे मी एक पण नसतं आणि टायमाला पाणी नसतं,
यासाठी शेतकऱ्याला पैसे पण नसतात शेतकऱ्याकडे.
आणि टायमाला
अशी म्हणजे आत्महत्याची वेळ यासाठी येऊ नये, यासाठी मी एक असं ठरवलं आहे, आत्महत्याची वेळ आपण जर निवडून आलो यासाठी मी यांना वाचा असं ठरवलं आहे की आपण जर निवडून आलो तर कुठेतरी यांना वाचा फोडू.
मी शेतकऱ्याला अशी म्हणजे आत्महत्याची ही येऊ नये तो कुठेतरी असं यांचं जसं आपण पुनर्वसन होतो बा, यांचं जर
कसं नोकरीवाल्याचं
तर तुमची स्पर्धा बी त्या लोखंडे आहेत.
जसं आपण पुनर्वसन म्हणतो बा, असू द्या ना सर, पण त्यांना आज जर तुम्ही
कसं नोकरीवाल्याचं
तर तुमची स्पर्धा बी त्या लोखंडे आहेत.
बघितलं आमच्या इकडं तर ते 10 वर्षापासून काय त्यांना आज जर तुम्ही बघितलं
असू द्या ना सर, पण त्यांना
शिर्डीत नसतात मग.
नसतात, ते मुंबईतच असतात.
आमच्या इकडं
तर ते 10 वर्षापासून काय त्यांना असं काही कुणी ओळखत नाही, फक्त खासदार आहे म्हणून
शिर्डीत नसतात.
नसतात, ते मुंबईतच असतात.
एवढी ओळख आहे त्यांची. त्यांना असं काही कुणी ओळखत नाही, फक्त खासदार आहे म्हणून एवढी ओळख आहे त्यांची.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.